नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
बाबूजींच्या कुटुंब वत्सलतेबद्दल आपला विषय चालू आहे. बाबूजींचे जेवढे जवळचे नातेवाईक आहेत, तिथे ते आजोबा म्हणून राहिले आहेत, सासरे म्हणून राहिले आहेत किंवा काका म्हणून राहिले, असे सगळे त्यांची जी काही नाती होती ती त्यांनी किती सुंदररित्या सांभाळली त्याचा आपण आढावा घेतो. एक माणूस म्हणून ते कसे होते, माणुसकी कशी होती, एकमेकांचं प्रेम कुटुंबाचं किती प्रचंड होतं. मोठा माणूस झाला पण तो आपल्या कुठल्या स्वकीयांना कधी विसरला नाही, त्या प्रत्येकाला त्यांनी मदत केली. हा जो त्यांचा मोठा गुण आहे हा आपण त्यांच्या वेगवेगळ्या नातेवाईक जे काही आहेत आजूबाजूचे जवळचे त्यांच्याकडून आपण ऐकतो आहोत. तर आज आपल्यासमोर बसलेले आहेत सुनीता जोशी आणि गौरी गोखले, या दोन्ही त्यांच्या मोठ्या भावाच्या नाती आहेत आणि यांच्याकडून आपण बाबूजींच्या आठवणी, यांना खूप सहवास आहे बाबूजींचा, भरपूर सहवास. या प्रत्येकाला बाबूजी इतके आठवतात आणि इतके त्यांच्याशिवाय त्यांना चैन पडत नाही अशी स्थिती होती. तर यांच्या आठवणी आपण यांच्या लहानपणच्या आपण बाबूजींच्या संबंधात कशा काय काय होत्या त्या आपण आठवणार आहोत आता. तर ताई, तू जेव्हा ह्याला गेली, कामठीला लग्न होऊन गेली, तेव्हा कसं काय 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 कसं घडलं, बाबूजींचा कसा संबंध आला, काय काही सांगू शकते का?
हं. लग्न होऊन गेलं, लग्न जेव्हा ठरलं माझं, तेव्हा आजोबांनी मला जवळ बसून विचारलं होतं, की मुलगा काय करतो, कुठला आहे, आधी ते प्रश्न सगळे विचारले त्यांनी.
हा
आणि कामठी असं नाव घेतल्यानंतर त्यांना एकदम अशी त्यांच्या जुन्या सगळ्या आठवणी हे झाल्या, जाग्या झाल्या.
हा हा <laughs>
त्यांनी मला पहिलं पहिलं वाक्य त्यांचं हे होतं, की तंबाखूवाल्या व्यापाऱ्यांचं गाव असं. <chuckles> मग त्याच्या पुढचा प्रश्न मुलगा काय करतो असं.
हा
<chuckles> आणि मग ते सांगत होते, ते जेव्हा त्यांची भ्रमंती चालू होती भारतामध्ये सगळीकडे, हा तेव्हा नागपूर तिथे कामठीच्या एक पोरवाल सेठ म्हणून मोठे प्रस्थ आहे तिथे, त्यांच्या घरी त्यांचा कार्यक्रम झाला होता आजोबांचा.
हा हा बर
ती आठवण ते सांगत होते. आणि मग एकूणच बाकी सगळ्या गप्पा अशा तेव्हा झालेल्या असं.
हा
हा, आणि त्याच्यानंतर लग्नानंतर एकदा असंच म्हणजे माझा मुलगा लहान असताना ते कामठीला घरी आले होते, म्हणजे नागपूरला आलेच होते.
बर
पहिल्या एपिसोडमध्ये असं सांगितलं की अगदी आवर्जून यायचंय, तसं ते मुद्दाम भेटायला आले होते मला तिथे, म्हणजे घरी कामठीला.
वा.
हा हा. <laughs>
आणि पुण्याला असताना तुझा त्यांचा सहवास झाला असेलच कधी पुष्कळ.
हा, तो तर अगदी म्हणजे मला आजोबा जे आठवतात ते मी अगदी 3-4 वर्षाची असल्यापासून जे आठवत आहेत आजोबा व्यवस्थित.
हा हा
म्हणजे त्यांच्याबरोबर सुरुवातीला आम्ही महाबळेश्वर ट्रिपला गेलो होतो.
बर
हा, मग आई बाबा आम्ही मुलं असे आणि आजी आजोबा ते सगळेच जण होतो.
बर
म्हणजे आम्ही तेव्हा हा कारमध्ये खूप धमाल मस्ती गाणी वगैरे नुसता दंगा चाललेला होता आमचा पूर्ण प्रवासभर.
<laughs> बर.
हा, ते आजोबा मला अजूनही आठवत आहेत म्हणजे जसे तसे.
<laughs> आणि एक आजीने केलेल्या बेसनाच्या लाडवांची काहीतरी तू आठवण सांगत होती.
ते आजोबांना लाडू आजीच्या हातचे बेसनाचे, म्हणजे बेसनाचे लाडू तसेच त्यांना आवडायचे खूप, पण आजीने केलेले स्पेशली त्यांचा खूप हे असायचं. ते येणार म्हटलं की आजी अगदी आमका 2 दिवस आधी का होईना किंवा एखाद दिवस आधी ते लाडू करून ठेवायचे.
बर. हा हा हा.
त्यांच्यासाठी ते वेगळे काढून ठेवलेले असायचे लाडू मी बिलकुल, की भाऊजी कधी मागतील आणि कधी असं ते तयारीत असायची ती बिलकुल.
बर बर. हा हा हो. हो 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 हो.
असं हे होतं त्यांचं.
हा.
<chuckles>
<chuckles> बरं गौरी, तू आता सांग की चित्रकुटीला जेव्हा ते यायचे आणि तिथे तुझी आजी म्हणजे मोठी वहिनी त्यांची, त्यांच्या बरोबर त्यांचा एकमेकाशी कसं काय जिव्हाळा कसा होता, काय आठवत आहे?
हां. बरोबर. हो, नक्कीच. की जेव्हा जेव्हा ते यायचे चित्रकुटीवर, पहिल्यांदा आल्यावर बॅग ठेवल्यावर काम असायचं त्यांचं की आजीला नमस्कार करायचा. म्हणजे आधी खाली वाकून आजीला नमस्कार करायचे, कारण ती मोठी वहिनी होती.
बर. <laughs>
आणि <chuckles> नाना काका आणि आजी म्हणजे आमचे आजी आजोबा हे त्यांचे मोठे बंधू आणि वहिनी, त्यामुळे खूपच आदर आणि प्रेम असं होतं.
हा. बर.
आजीच्या हातचं जेवण तर त्यांना इतकं आवडायचं आणि त्यांची आजोबांची जेवणामध्ये एक प्रकारची शिस्त होती असं म्हणता येईल.
<laughs> हा.
म्हणजे प्रत्येक गोष्ट त्या त्या जागी, प्रत्येक पदार्थ असं.
बर.
आणि आजीच्या हातची चिंचगुळाची आमटी तर त्यांना खूपच आवडायची.
अच्छा.
आणि जसं स्वप्नाने सांगितलं तसं की त्यांचा आवडता पदार्थ होता म्हणजे राहिलेल्या आमटीमध्ये शेवटी ताक घालायचं आणि त्या आमट्या म्हणून प्यायचं.
हा. <laughs>
आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणजे आजोबांबद्दल आदर तर होताच, प्रेम तर होतं, पण ती आदरयुक्त दरारा असा म्हणतात तसा पण त्यांचा होता. म्हणजे थोडीशी भीती म्हणा असंही कधी कधी असायचं, कारण एकतर एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं ते, त्यामुळे असं सांगता
बर. हा, हा. चित्रकुटीवर भेटायला त्यांना खूप लोक येत असतील, त्यांच्या काही अशा आठवणी आहे का तुझ्या अशा?
हो. एकदा म्हणजे आधी खरं तर मी याचं सांगेन, गीत रामायणाचा जेव्हा महोत्सव झाला होता, म्हणजे आम्ही खरं तर लहान होतो, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अनेक भाषांमध्ये गीत रामायण झालेलं होतं.
हो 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 हो. हा. बर बर.
तर तेव्हा अनेक लोकांचं येणं जाणं होतं आणि त्याच्या आधी आजोबांचे गीत रामायणाचे कार्यक्रम व्हायचे.
हा. बर.
तर तेव्हा पण त्यांचे सगळे जे साथीदार असायचे त्यांचं येणं जाणं आपल्या घरी होतं चित्रकुटीवर.
हा हा.
त्याच्यानंतर मग त्या सगळ्यांशी बोलणं, त्यांना जेवायला वाढणं, ह्या सगळ्या म्हणजे अगदी खूप आणि घरगुती वातावरण होतं ते असं. म्हणजे कुठे प्रोफेशनल म्हणजे सुधीर फडके हा एक खूप मोठा माणूस, त्याच्याबरोबर आलेले वादक हे फारच वेगळे असं काही नव्हतं.
बर.
अगदी साधी माणसं होती सगळी आणि अत्यंत घरगुती असं वातावरण असायचं. आणि मला आठवतंय की जो संगीत महोत्सव झाला होता गीत रामायणाचा न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडला, तेव्हा उपेंद्र भट यांनी कानडीमध्ये गीत रामायण म्हणलं होतं.
हा हा हा. बर बर.
आणि आमची आजी जमखिंडीची असल्यामुळे तिला कानडी यायचं, त्यामुळे आल्यावर त्या दोघांच्या इतक्या कानडीत छान गप्पा चालायच्या की <chuckles> म्हणजे खूपच ऐकणाऱ्या सगळ्यांना तो एक मजेचं वातावरण होतं.
बर. अच्छा.
आणि आम्ही सगळ्यांनी खरंच म्हणजे ते गीत रामायण म्हणजे आमच्या त्या त्या वयामध्ये आमच्यावर झालेले ते गीत रामायणाचे संस्कार आहेत.
<chuckles> हा
असं म्हणता येईल.
बर बर. आणि ललिमावशीच्या काही आहेत का आठवणी?
हां, लली मावशीची म्हणजे एक मला जे अगदी ठळक आठवते ती, की तिला वालाची बिरड्याची उसळ खूप आवडायची.
बर.
आणि मग लली मावशी आणि आजोबा पुण्यात आले की तो एक कार्यक्रम असायचा की ते वाल जे आहेत ते भिजत घालायचे आणि चित्रकुटीचा हॉल मोठाच्या मोठा आहे.
बर. बर. हा हा.
त्यामुळे तिथे सगळ्यांनी आपले थोडे थोडे घेऊन बसायचे आणि मग ते सोलायचे.
हा हा.
मग झालं की दुसऱ्या दिवशी तो सागर संगीत सोहळा असायचा.
बर.
ओलं खोबरं त्याचं वाटण लावून वगैरे. मग आजी ती वालाची उसळ करायची.
बर.
आणि मग पुण्याहून जाताना भाज्या चांगल्या मिळतात म्हणून मग बऱ्याचशा भाज्या घेऊन <chuckles> लली मावशी मुंबईला पण जायची किंवा मटाराच्या शेंगा असतील, म्हणजे खूपच घरगुती वातावरण होतं.
बर. बर.
म्हणजे जरी जगासाठी ते सुधीर फडके किंवा ललिता फडके असले तरी आमच्यासाठी ते आमचे आजी आजोबाच होते.
म्हणजे <laughs> बर.
त्यामुळे <laughs>
हा, म्हणजे त्यामुळे त्यांना काकू कोणी म्हणत नव्हतं, मावशी म्हणायचं ते.
हां. म्हणजे मला वाटतं घरामध्ये सगळी मोठी माणसं तिला लली मावशी म्हणायचे, त्यामुळे आम्ही सगळे लहान मुलं पण तिला लली मावशीच म्हणायचो.
<laughs>
सुधीर काका आणि लली मावशी म्हणजे ते आजोबा आजी असे कधी झालेच नाहीत.
हा, हा.
<chuckles>
परत ताई, कुमात्यांची काहीतरी एक आठवण सांगणार होती तू.
ते तुमच्या सुरुवातीच्या याच्यामध्ये होतं ना, असामान्य माणसं सामान्य माणसांची कशी हे होतात असं.
हो हो. हो हो हो.
तर ते विवेकानंद रॉकचं जेव्हा काम हे झालं होतं, तर ती आमची आत्या जी होती ती विश्व हिंदू परिषदेचं काम करायची तेव्हा.
बर.
तर ती त्या मिशनमध्ये होती, विवेकानंद रॉकच्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हा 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 हा.
ती मद्रासला हे होती. तर त्यावेळेला आजोबा ते सगळं काम झाल्यानंतर मद्रासला गेले होते.
हम्म. बर.
आणि मग ते सगळ्यांची ओळख परेड झाल्यासारखी अशी आजोबांबरोबर ते सगळ्यांची हे झाली, एकेकाची अशी हे करून देत होते ओळख, अमुक तमुक वगैरे असं सगळं.
बर.
आणि मग ती सगळं झाल्यानंतर आजोबा एकदम तिच्या बाजूला जाऊन उभे राहिले आणि तिच्या पाठीवर हात ठेवून ते सगळ्यांना म्हणाले, अरे ही तर आमची कुमुद आहे म्हणून.
हा.
तर तिला तर एकदम असं हे झालं की एवढ्या मोठ्या माणसानी इतक्या सगळ्या लोकांसमोर म्हणजे आपल्याला आपलं म्हणणं एक असं काही हे नसताना, आणि माझी त्यांच्यासमोर काहीच हे नव्हती, म्हणजे एक साधी कार्यकर्ती, याच्या पलीकडे म्हणे माझी अशी काही हे नव्हती ना ओळख.
<laughs> हा हा हा.
पण तिला ते इतकं भावलं असं की एवढे मोठे काका असून सुद्धा त्यांनी म्हणजे असं एवढ्या लोकांमध्ये आपल्याला असं अप्रिशिएट करणं हे पण एक थोडंसं.
<laughs> म्हणजे हा माणसं जोडण्याचाच भाग आहे की नाही, ते सगळ्यांवर प्रेम होतं त्यांचं.
<laughs> हो हो हो, अगदी अगदी, म्हणजे अगदी अगदी, म्हणजे प्रेम कसं करावं त्यांच्याकडनं शिकावं इतकं हे होतं.
हा.
<laughs> असं.
मला वाटतं एक सुमनबाई पण होत्या त्यांची.
हा, त्या कामाला होत्या ती चित्रकुटीमध्ये.
हा हा हा.
तर त्यांना पण अगदी जाता येता चौकशी करायचे, काय बरे आहात ना, कशा आहात, असं अगदी आल्या चौकशी करून <laughs> त्यांची विचारपूस करायचे म्हणजे असं.
<laughs> हा हो हो. हा हा हा.
अशी हे होत म्हणजे कोणाला ते असं हे नाही की बाबा मी कोणीतरी आहे किंवा अमुक असं काही नव्हतंच त्यांच्याकडे.
पण
म्हणजे उमऱ्याच्या आतमध्ये म्हणजे ते आमचे.
हा, म्हणजे मुंबईला सुद्धा मला, हा, मुंबईला सुद्धा त्यांच्या घरी ज्या काम करणाऱ्या होत्या मुली, त्यांच्याशी त्यांचा अत्यंत, हा, त्यांचे फार जिव्हाळ्याचं नातं होतं अगदी.
हो हो, मीना मीना प्रतिभा, हो दोघी जणी, हो हो, अगदी अगदी हो. <laughs>
हम्म.
पण चित्रकुटीत यांचं आजीचं जेव्हा 75वी झाली तेव्हा ते आले होते स्वतः, त्याचे काही आहे का आठवण गौरी?
हां, गौरी.
हो, आजीच्या पंचाहत्तरीला आले होते. माझा धाकटा भाऊ जो आहे सचिन, त्यांनीच ते सगळं कार्य केलेलं होतं.
हा. बर बर.
आणि आजीच्या पंचाहत्तरीला आजोबा तिथे हजर होते. म्हणजे खूपच कौतुकाने आणि आनंदाने तो सगळा सोहळा पार पडलेला होता.
हा हा हा
आणि त्याच्यात अजून एक त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे माझे आई-बाबा दोघंही डॉक्टर.
हा.
आणि माझ्या आईची खूप इच्छा होती की एका मुलाने तरी वेदविद्येत पारंगत व्हावं.
बर
म्हणून तिने आमच्या धाकट्या भावाला म्हणजे सचिनला वेदविद्या शिकण्यासाठी पाठवलं होतं.
बर बर.
मग त्यामुळे तो जेव्हा शिकून आला
हा.
तेव्हा आजोबा त्याला शास्त्रीबुवा म्हणायचे.
अच्छा.
म्हणजे खूपच प्रेमाने त्याला जवळ घ्यायचे, त्याला शास्त्रीबुवा म्हणायचे. म्हणजे त्यांना खूप कौतुक होतं, की आई-वडील डॉक्टर असून सुद्धा हा मार्ग निवडला आणि आपली परंपरा कुठेतरी चालू ठेवली.
हा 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 हा.
कारण त्यांना एकतर सगळा अभिमान आपली संस्कृती, आपला धर्म त्याबद्दल.
हा. वैदिक परंपरेत.
आणि मग त्यामुळे माझा धाकटा भाऊ या क्षेत्रात गेल्यामुळे त्याचं खूपच कौतुक होतं त्यांना.
बर.
आणि हां, म्हणजे नेहमी आले की अगदी जवळ घेऊन शास्त्री बुवा, काय म्हणताय शास्त्री बुवा, असं त्याचं खूप कौतुक करायचे ते.
<laughs> आणि पोपटांची काहीतरी कथा आठवते तुला? पोपट त्यांनी.
हां. त्यांच्याकडे आजोबांकडे जे 2 पोपट होते, तर ते आमच्या गावावरून म्हणजे निंबळकवरून आणले होते.
हा
आणि मला अजून आठवतंय की आमची अँबॅसेडर होती आणि त्या पूर्वी अशा प्लास्टिकच्या बास्केट टाईप मिळायचं.
हा.
तर त्या बास्केटमध्ये ती 2 छोटी पोपटांची पिल्लं ठेवली होती आणि त्या पोपटांनी निंबळक ते मुंबई असा प्रवास केलेला होता.
बर. हा हा. बर.
आणि आजोबांच्या घरी ती लहानाची मोठी झाली आणि सगळ्यांचीच ते पोपट एवढे लाडके झालेले होते, की एकदम छान शीळ घालून <chuckles> अगदी असे सगळ्यांना अगदी प्रेमाने जवळ जाऊन सगळ्यांशी बोलणारे असे ते पोपट झालेले होते.
हा हा.
त्यामुळे <chuckles> एकदम आवडते होते ते आजोबांचे दोन्ही पोपट.
<laughs> बर बर बर.
<chuckles>
आणि ताई, तुला काहीतरी स्वेटरची गोष्ट आठवते ना?
हां, ते आमच्या लग्नानंतर असं एकदा झालं होतं, की थंडीच्या दिवसामध्ये आजोबा पुण्याला आले होते.
हा हा.
आणि नेमकं ते बॅग भरून आणतानाच मुंबईत थंडीचा प्रश्न नव्हता त्यामुळे स्वेटर विसरला मुंबईतच.
<laughs>
आणि इकडे आल्यानंतर त्यांना ती अशी खूप थंडीची हे व्हायला लागली. तर आई होती नेमकी तिथे.
हा. बर.
तर आईनी मग ते हां, गौरीच्या मिस्टरांनी जाऊन मग ते नवीन स्वेटर आणायला लावला तिनी. तो घातल्यानंतर त्यांना असं एकदम बरं वाटलं.
हा हा.
तर तिला एकदम ते म्हणाले, "तुम्ही माझी सगळी माणसं किती छान आहात." असं त्यांना त्यांची पहिली एक्सप्रेशन होते की <laughs> एवढी काळजी घेता माझी, असं त्यांचं ते होतं एकूणच.
<laughs>
तर माझी तुम्ही सगळी माणसं किती छान आहात. हा त्यांचं एकदम पहिलं स्पॉन्टेनियस वाक्य आलं होतं असं तिच्या.
हो.
<laughs>
आणि दोन्ही भावजांवर त्यांचं फार प्रेम होतं नाही का?
हो, हो. अतिशय, अतिशय. आणि ते म्हणजे विनोदबुद्धी म्हणजे श्रीधर मामा म्हणाला, की विनोदबुद्धी त्यांची कशी आहे, ते सगळ्या भावांची तशी होती. म्हणजे आमचे आजोबा पण तसेच, हे पण तसेच असं.
<laughs>
ते आजी एक आठवण सांगायची असं, की आतमध्ये म्हणजे आजोबा काही बाहेर काम करत असते बाहेरच्या खोलीमध्ये आणि किचनमध्ये एखाद्या भांड्याचा जोरात पडल्याचा किंवा असा काही आवाज बाहेरपर्यंत आला, की हे बाहेरून ओरडायचे, वाटण्या होत असतील तर मोठा तुकडा माझा, असं. <laughs>
<laughs>
असं म्हणजे
पण
हं.
पण चित्रकुटीत असताना काय सचिननी वॉशिंग मशीन वगैरे घेतलं अशी काय तुझी?
हां, तो राहायला आला होता तिथे तेव्हा मग ते कामवाली बाई वगैरे कोणी नव्हतं, म्हणजे ताई सोडून गेल्या होत्या आणि मग आजीला जरा त्रास व्हायचा ना त्या सगळ्या ह्याचा.
हा, हा.
तर त्यांनी त्याच्या पहिल्या कमाईतनं ते घेतलं होतं. त्याचं त्यांना इतकं अप्रूप होतं. वहिनी म्हणे आता नातू कमवायला लागला, असं त्यांना एकदम हे झाली होती.
<laughs>
खूप ते त्याच्याबद्दल तर खूपच कौतुक होतं त्यांना. म्हणजे एक तर सगळ्यात लहान, त्याच्यामुळे आणखी जास्त हे होतं.
हा, हा.
<chuckles>
<chuckles> आणि मुंबईच्या काय बेडरूम मध्ये त्यांचा फोटो वगैरे होता?
आमच्या दोघींचा फोटो त्यांच्या मुंबईच्या घरामध्ये खूप वर्ष होता लावलेला.
हा.
पूर्वी ते ब्लॅक अँड व्हाईट फोटो असायचे, तेव्हा रंगीत फोटोचं एवढं हे नव्हतं, म्हणजे असं कितीतरी वर्ष असा लावलेला होता.
<laughs> हा, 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 हा.
आणि मग हिचं नाव गौरी असल्यामुळे पूर्वी तो एक काहीतरी गाय गौरी नावाचं पिक्चर काहीतरी होतं, तर मग आम्हाला जाता येता गाय और गौरी, गाय और गौरी असं.
बरं. <laughs> तुम्हाला कधी चिडवा चिडवी झाली का नाही तुमची कधी?
<laughs>
त्यांनी कधी चिडवलं तुम्हाला?
नाही, असं इतकं हे नाही, कारण तेवढा त्यांना वेळ पण नसायचा म्हणा आल्यानंतर असं. पण एक मला असा प्रसंग आठवतो, की मग ते असे जरा थोडेसे थकल्यासारखे झाले, म्हणजे सावरकर चित्रपटाची जस्ट सुरुवात झाली होती आणि अशा ह्याच्यात तर त्यांना कुठल्यातरी एका पिक्चरच्या संगीत म्हणजे देण्यात किंवा असं ती गोष्ट ऐकणं वगैरे असं काहीतरी तो त्यांचा हे होता, तर जायचं होतं त्यांना त्याच्यासाठी.
हा, हा. हा.
आणि त्यांची जायची इच्छा होत नव्हती, म्हणजे ते थकल्यासारखे झाले होते. तर एकदम समोर येऊन मला म्हणाले, काय म्हणे या पिक्चरमध्ये गाणी का असतात?
बर.
त्यांचा पहिला प्रश्न होता. आम्ही आपल्या <laughs> आता आजोबांनी असा प्रश्न विचारावा हेच अनपेक्षितच होतं अगदी बिलकुल, की गाणी का असतात?
<laughs>
एक संगीतकार आपल्याला असं विचारतो की पिक्चरमध्ये गाणी का असतात? <laughs> तर मी आपली त्यांना हो मग नाही ते कथेला पुढे गती मिळावी म्हणून किंवा काय जे कमीत कमी शब्दामध्ये ते एवढं सांगता येतं.
<laughs>
नाही ते सगळं आहे का म्हणे, पण गाणी का असतात असं ते 3-3 वेळा ते विचारले. मग माझ्या लक्षात आलं की ह्यांना आता कंटाळा आलेला आहे जायचा, पण आता ते जाणं तर भाग होतं.
<chuckles>
<laughs> असं अशी ती हे झाली होती.
बरं, सावरकर सिनेमाच्या वेळी काय शूटिंगच्या वेळी कधी ते पुण्याला आले किंवा गौड आले, त्याचे नायक जे होते, असं काही गौरी तुला आठवतं का काही?
हो, हो. माझा मुलगा लहान होता त्यावेळेला, अनिरुद्ध, आणि हे सगळी मंडळी घरी यायची ना, तेव्हा म्हणजे अगदी त्याला आनंदाने उचलून घेऊन ते स्वतः सावरकर जे झालेले होते, म्हणजे त्या भूमिकेतले, तर अगदी त्याला उचलून घेऊन त्याच्याबरोबर फोटो काढून अगदी कौतुक करून, असं इतकं म्हणजे छान घरगुती वातावरण होतं की सावरकरांची भूमिका केली आहे म्हणून मी कुणीतरी वेगळा आहे असं त्या माणसाच्या वागण्यातही नव्हतं.
हा. हम्म. हा. गौड. हा. <chuckles> हा.
आणि दुसरी माझी आठवण त्या दरम्यानची म्हणजे जेव्हा त्या सावरकर चित्रपटामध्ये कपड्यांच्या होळीचा सीन होता, तेव्हा आजोबा खरं तर एवढे थकलेले होते त्या सगळ्या कामांनी आणि त्या श्रमांनी, पण तरीही अजून माझी आठवण एवढी ताजी आहे की त्या युनिटमधल्या सगळ्या लोकांचं जेवण झालंय की नाही हे बघितल्यानंतर ते स्वतः जेवायला बसलेले होते.
हा. हो. बरं.
म्हणजे ते अशक्य गोष्ट आहे ती की एवढं वय असून सुद्धा तो माणूस इतरांची एवढी काळजी घेतो. आणि दुसरं म्हणजे जेवणाच्या बाबतीतलं अजून एक मगाशी सांगायचं राहिलं की जेव्हा ते जेवायला बसायचे ना, तर तेव्हा ते असे जरा भूतकाळात रमल्यासारखे व्हायचे.
<chuckles>
म्हणजे जेव्हा त्यांची भारत भ्रमंती झाली तेव्हा ते कुठे कुठे फिरले, कसे कसे फिरले, त्यांना आलेले अनुभव, तर ते सांगताना ते तारीख आणि साल, वर्ष असं सांगायचं.
हा. ते सगळं आठवायचं ते.
हां, त्यामुळे ते असं ऐकून असं एकदम धक्का बसायचा की बापरे, एवढं वय झालेलं असून सुद्धा हा माणूस इतकी त्याची स्मरणशक्ती चांगली आहे आणि ते एवढं सांगतात म्हणजे आम्हाला अक्षरशः आश्चर्य वाटायचं की कसं काय म्हणजे.
बरं. <chuckles> हो.
पण होतं म्हणजे या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी खूप शिकण्यासारख्या होत्या.
बर. आणि पणतुवावर कसं काय प्रेम होतं त्यांचं?
पणतवावर तर सगळ्याच पणतवंडांवर प्रेम होतं, पण माझा लग्नानंतर सुद्धा चित्रकुटीशी जास्त संपर्क आल्यामुळे माझ्या मुलावर त्यांचं विशेष प्रेम होतं असं म्हणता येईल.
<laughs>
कारण नेहमी जेव्हा ते मुंबईवरनं पुण्याला यायचे तेव्हा लली मावशी त्यांना सँडविच किंवा काही ना काहीतरी खाऊ द्यायची.
हा. हा हा.
तर ते आठवणीने जो खाऊ दिलेला असेल त्याच्यातला एक थोडासा खाऊ माझ्या मुलासाठी ठेवायचे आणि आल्या आल्या आधी त्याला उचलून घ्यायचे, त्याला लाडोबा म्हापणकर असं म्हणायचे ते.
हा. <laughs> अच्छा,
<chuckles> आणि आल्यावर जो काही खाऊ असेल तो त्याला आठवणीने द्यायचे.
बर.
म्हणजे जसं नातवंडांवर होतं तसं पणतोंडांवर पण त्यांचं खूपच प्रेम होतं. म्हणजे एकदम प्रेमळ असे होते. घरात आमचे आजोबा म्हणून खूपच छान होते ते. <chuckles>
<laughs> बरं ताई, तुला अलका टॉकीज मध्ये काही पिक्चरला वगैरे तुम्ही गेले होते असं काही आहे का आठवण का?
हो, असं बऱ्याचदा व्हायचं. दोघं जण ललित आणि काका तेव्हा कधी यायचे पुण्यामध्ये.
हा.
वेळ असला त्यांना आणि अलका टॉकीज मध्ये चांगला पिक्चर लागलेला असला की अगदी म्हणजे आमची फौज घेऊन गेल्या सगळे नातवंड जी कोणी घरात असतील ती सगळ्यांसकट आजी पिक्चरला जाऊन बसायची.
<laughs>
<laughs> आणि त्याच्यात पिक्चर बघताना एकदा कधी कधी अशी गंमत व्हायची, त्यांना एक कानाने थोडंसं कधी ऐकायला कमी, थोडंसं एक हे व्हायचं, कधी कधी त्रास व्हायचा म्हणजे असं.
<laughs> हा.
मग ते एखादं मधलं काही त्यांना ऐकू आलं नाही किंवा लक्ष नाही, मग कुठेतरी तिसरीकडे असं काही असलं की त्या आजी बाजूला बसलेली असते, तिला विचारायचं, काय म्हणाला ग ललिता तो, असं. मग ती बिचारी आपली मागची पुढची काहीतरी लिंक लावून त्यांना सांगणार.
<laughs>
मग त्यांना मध्येच लक्षात यायचं आपण पिक्चर बघतोय. मग ते म्हणायचे थांब थांब तू आता बोलू नको, मला पिक्चर बघू दे. असं ते टॉकीजमध्ये त्यांचं चाललेलं असायचं लोकांचं.
<laughs>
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 मजा यायची पण ते खूप, म्हणजे तिथे चित्रकुटीत आलं की खूप मजा असायची.
बर.
<chuckles>
वा वा.
<chuckles>
मला गप्पा मारताना मजा आली तशी, सगळ्या जुन्या आठवणी आपोआप जागृत होतात.
हो. हो, मग काय. म्हणजे आता गौरीनी जे तुम्हाला सांगितलं की अनिरुद्धसाठी डब्यातला खाऊ आणायचे, ती आमच्या लहानपणापासूनची परंपरा त्यांनी ठेवली होती.
हा. हा.
म्हणजे आम्ही घरात दिसलो नाही की त्या आजीला विचारे, मुली कुठे गेल्या, पहिला प्रश्न त्यांचा तो असायचा. <laughs> म्हणजे अगदी कॉलेजमध्ये गेलो तरी त्यांचा पहिला प्रश्न तोच असायचा, मुली कुठे गेल्या, पहिला प्रश्न तोच असायचा त्यांचा.
<laughs>
आणि मग घरी आलो की त्यांचे काय डब्यामध्ये जे काय असेल आजीने तिकडून पाठवले, त्यातला एक घास दोन घास जे असेल ते त्यांनी आमच्यासाठी आणलेलं असेल.
<laughs>
म्हणजे घासातला घास देणं हा प्रकार तिथपासून <chuckles> आणि आहे म्हणजे ते सगळ्यांसाठीच होतं म्हणा त्यांचं.
बर बर बर. वा.
<laughs> अगदी आठवणीने ठेवून आणायचे पण तो डबा आमच्यासाठी असं, हा वहिनी द्या हा मुलींना असं म्हणून त्यांच्या आजीच्या हातात द्यायचे अगदी.
अच्छा.
<chuckles> असं. मस्त होते काका ते दिवस, खूपच छान होते सगळे.
हा, वा वा.
<chuckles>
<chuckles>
मजा होती.
वा, मजा आली बोलायला, कारण तुम्ही इतका सहवास त्यांचा घेतलेला आहे, कारण आम्ही तसे लांब होतो त्यामुळे.
कारण हा माणसं हो हो. आणि चित्रपटीत माणसंही सतत असायची, त्याच्यात हे नाहीच म्हणजे कधी कुठल्याही ह्याच्यातली क्षेत्रातली म्हणा किंवा कुठल्याही देशातली म्हणा, माणसं सतत असायची चित्रपटीमध्ये.
हा. हे अशी मोठी माणसं कोणी आलेली प्रसिद्ध अशी, त्यांच्या काही आहे का तुम्हाला आठवणी, कमी आले किंवा काय असं? गौरी तुला?
नाही ते.
हां, म्हणजे चित्रपटाच्या दरम्यान किंवा आधी जेव्हा त्यांचे कार्यक्रम व्हायचे तेव्हा मायाळू काका म्हणजे राजदत्त, वपू काळे, त्याच्यानंतर बाबासाहेब पुरंदरे, बिंदुमाधव जोशी, फाटक,
कधी? हा. हा. बर. बर. हा.
अशी अनेक लोकं यायची आणि म्हणजे छान वाटायचं, की तेव्हा आम्ही पण थोड्या मोठ्या झालेल्या होतो आणि मग स्वयंपाकात आजीला मदत करणं, जेवायला वाढणं, ही कामं म्हणजे तेव्हा आम्ही करायचो आणि तो आनंद एक वेगळा होता खूप.
हा. वा वा.
म्हणजे खूप सामान्य लोकांसारखं असं ते वातावरण होतं. म्हणजे खूप कोणीतरी ग्रेट संगीतकार आहे आणि असं काही नव्हतं. म्हणजे एकदम साधं वातावरण घरामध्ये असायचं.
वा.
म्हणजे एक मला आठवण सांगायची आहे, की मी कॉलेजमध्ये असताना माझ्या कॉलेजच्या माझ्या प्राध्यापिका ज्या होत्या त्यांना आणि माझ्या मित्रमैत्रिणींना आजोबांची मुलाखत घ्यायची होती.
बर.
तर त्यांच्या दृष्टीने असं होतं, की बाबूजी म्हणजे त्यांची वेळ आणि म्हणजे आपण कसं त्यांना भेटणार. पण मग त्यांनी त्यांची वेळ दिली आणि मग सगळे चित्रकुटीवर आले.
हो हो.
आणि मग चित्रकुटीवर आल्यावर आजोबांनी म्हणजे जी काही आमची अर्धा तास मीटिंगची वेळ ठरलेली होती, ती कधी होता होता 1 तास झाली समजलीच नाही.
बर.
आणि एकदम सगळे असे आनंदी मनाने, तृप्त समाधानाने मग आपापल्या घरी गेले. <laughs>
<laughs> वा, <chuckles> किती छान वाटतं बरं अशा जुन्या आठवणी काढायला.
हो, म्हणजे ते ते डोळ्यासमोर येतायत ते. ते आणि आमचे आजी-आजोबा.
हा. हो.
<laughs>
वा.
कारण आमचे आजी-आजोबा म्हणजे तिथे राहून चित्रकुटीची सगळी व्यवस्था बघणारे असेच होते.
हा.
त्यामुळे त्यांचा पण लोकसंग्रह भरपूर होता आणि आजी-आजोबांचं व्यक्तिमत्व असं होतं, की सुधीर काका जरी मुंबईहून पुण्याला नसतील आले, तरी अनेक लोकं आजी-आजोबांना भेटायला म्हणून चित्रकुटीवर येऊन जायची, की एकदा काकू आणि नाना काका यांना भेटून जायचं.
हो हो. बर. हो हो
म्हणजे एकदम छान भारलेलं वातावरण होतं ते सगळं.
हो. वा वा.
<chuckles>
चला, आता आपण निरोप घेऊया.
नक्की.
हो, हो.
<chuckles>
<laughs>
चालेल.
चालेल.
धन्यवाद.
नमस्कार.
खूप धन्यवाद, तुम्ही मुद्दाम वेळ काढून तुमची मुलाखत दिली आणि आजोबांच्या आठवणी सांगितल्या.
हं.
वा, छान.
<chuckles> चला धन्यवाद काका तुम्हाला.
भेटू आपण.
धन्यवाद काका.
<laughs>
<chuckles>
<chuckles>
भेटू भेटू.